आज आपण श्यामच्या आईची सहावी गोष्ट पाहणार आहोत थोर अश्रू लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे श्यामने सुरुवात केली संध्याकाळी मी खेळावयास जात असे छप्पो पाणी लंगडी धावणे लपंडाव लक्ष्मीबाई ताक दे देरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू खेळ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापून ठेवीत असे आई घंगाळात पाणी घालून देई आणि माझे अंग चोळून वगैरे देई दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याच्या आधी आंघोळ झालेली असली तरी स्व शरीर स्वच्छ निर्मळ हलके वाटते निजावयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असली म्हणजे झोप कशी गाढ येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो सदरा काढला शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो आंघोळीची एक मोठी धोंड होती आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेलास जात होते संध्याकाळची आंघोळ तिला फारसे पाणी लागत नसे आईने खसाखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो पाणी संपले व मी हाका मारू लागलो आई अंगपूस माझे पाणी सारे संपले थंडी लागते मला अंग आं... लवकर अंगपूस मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टॉवेल पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुशी आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटले माझे तळवे ओले आहेत त्याला माती लागेल माझे खालचे तळवे पुस तळवेरे ओले असले म्हणून काय झाले कशाने पुसूते आई म्हणाली तुझे ओचे धोंडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेईन व मग उडी मारेन मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली पसर तुझा ओचा मी हट्ट धरून म्हणालो हट्टी आहेस हो श्याम अगदी एक एक खूड कुठून शिकून येतोस कोणास ठाऊक हां ठेव पाय आईने आपले ओचे धोंडीवर पसरले व माझे पाय त्यावर ठेवले नीट टिपून घेतले व उडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला परवा नव्हती तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येणार होते परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरंजन घेऊन आली व म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसेच मनाला घाण लागू नये म्हणूनही जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून गड्यांनो किती गोड शब्द आपली शरीरे आपले कपडे ते यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत बूट स्वच्छ राहावे म्हणून बूट पुशे आहेत अंगाला लावायला चंदनी साबण आहेत शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत परंतु मनाला स्वच्छ राखण्यासाठी आपण किती जपतो देवळाला रंग देतो मन मळले तर रडतो का कधी आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळाच ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत कपडा नाही अन्न नाही परीक्षा नाही नापास झाली कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हौद डोळ्यांजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घाणीत बरबटलेले आहे असे मनात येऊन किती कास वाईट वाटते मीराबाईने म्हटले आहे असुवन जल सिंच सिंच प्रेम वेली बोई अश्रूंचे पाणी घालून घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढवली आहे हा मीराबाईचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो अश्रूंनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो उद्या पुन्हा भेटू आपण सातवी गोष्ट घेऊन गोष्टीचं नाव पत्रावळ आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा